मतदात्या सरकार दावी तुला फायद्याचे गाजर, उठ जागा हो, होऊ दे लोकशाहीचा गजर. विधानसभेच्या निवडणुका असोत वा लोकसभेच्या, संपूर्ण भारताचा विचार करता आज सत्ताधारी वा विरोधक यांच्या पक्षात सत्तर टक्के राजकारण आणि तीस टक्के समाजकारण पाहायला मिळते. पूर्वीची ही परिस्थिती वेगळी होती. त्या काळी योजना आणल्या जायच्या आणि राबवल्याही जायच्या. पण आता या योजनांचा उद्देश बदललाय. या योजना आता फक्त सत्तेसाठीच का, अशा अनेक प्रश्नात जनता सध्या बुडाली आहे. याच विषयी आज आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. विधानसभेच्या निवडणुका दोन ते तीन महिन्यांवर येऊन ठोकल्या आहेत. त्याच धर्तीवर दरवर्षी जाहीर केलं जाणारं महाराष्ट्राचं बजेटही घोषित झालंय. त्यात भरमसाठ आश्वासनं आणि योजना अक्षरशः वाटण्यात आल्या. पण प्रश्न हा आहे की या योजना पुऱ्या केल्या जाणार का आणि या योजनांचा निवडणुकीत खरोखरीच काही फायदा होणार का? या योजनांची अंमलबजावणी होण्याआधीच विरोधकांची यावर सडेतोड टीका झाली आहे. आता कोण याविषयी काय बोललं ते आधी पाहूया. विरोधकांनी निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून हा सरकारचा एक निर्णय असल्याची टीका महायुतीने केली आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी लाडकी बहीण झाली, भाऊ झाला, भावांना जसं स्टायपेंड देत आहे तशीच वकिलांनाही स्टायपेंड देण्याची मागणी केली आहे. आता वकिलांनाही ते सुरू करा या शब्दात सरकारच्या चांगलीच चपकारक दिली आहे. पराभवाच्या भीतीने नव्या योजनांना सपाटा सुरू झालाय असंही अनेकांकडून म्हटलं गेलंय. दुष्काळ, पिकांना भाव नाही म्हणून एकट्या अमरावतीत हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. त्या शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या कुटुंबासाठी कोणतीही योजना नाहीत असं म्हणत संजय राऊतांनी महायुतीवर टीका केली आहे. या योजनांबाबत शरद पवार यांच्या भाषणात काय म्हणाले तर लाडकी बहीण, लाडका भाऊ या सगळ्या गोष्टी आपण यावर्षी बघितल्यात. बजेट हे दरवर्षी मांडलं जातं. महाराष्ट्रात दोन मंत्री असे झाले, जयंत पाटील आणि अजित पवार, ज्यांना सहा ते सात वेळा बजेट मांडण्याची संधी मिळाली. त्या सहा सात वेळेला बहीण भाऊ कुठे आलेले दिसत नाहीत. ही चांगली गोष्ट आहे की बहीण आणि भावांचा विचार होतोय, याचा आनंद आहे. हा सगळा चमत्कार लोकसभेच्या मतदारांच्या मतदानाचा आहे आणि म्हणून मतदारांनी मते व्यवस्थित दिली तर बहीण भाऊ सगळ्यांनाच आठवण होईल. लोकसभेचे मत विरोधात गेल्याने योजनांचा हा पाऊस पडला गेलाय. सर्वसाधारणपणे निवडणुका आल्या की त्या आधीचे अर्थसंकल्प हे योजनांचा पाऊस पाडणारे असतात, जेणेकरून या अर्थसंकल्पातून मतांमध्ये भर पडू शकेल. ही रणनीती सत्तेत असलेल्या प्रत्येक पक्षाची असते. प्रचारासाठी त्यांचा तो फंडा असतो. आता या योजनांना धरून जर पूर्वीच्या राजकारणावर नजर टाकली तर पूर्वीचे राजकारण हे स्वतःसाठी, सत्तेसाठी कमी आणि जनतेसाठी जास्त जगायचे. त्यामुळे सत्ता हातात असो वा नसो, त्याचा अजेंडा हा राजकारण आणि मतांपेक्षा समाजकारणाचा असायचा.
यामुळे जनताही त्यांना पुन्हा निवडून द्यायचं आणि विरोधकही त्यांना आदर करत विरोधी पक्षाची भूमिका निभवायचे. पण आता काळ बदलला आणि ते राजकारणीही गेले. तरीही तात्पुरता महाराष्ट्राचा विचार करायचा झाल्यास आपण काही योजना आणि त्यांच्या यशावर भर टाकू. यशवंतराव चव्हाण हे संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. त्यांनी पंचायत राज सारखी योजना आणली आणि त्यामुळे गाव पातळीवर ग्रामपंचायतीला महत्व आले. यामुळे अगदी ग्रासरूट लेवललाही ग्रामस्थांचे प्रश्न सोडवले जाऊ लागले. ग्रामीण नेतृत्वाला संधी मिळू लागली. कसेल त्याची जमीन या योजनेमुळे अनेक गरीब शेतकरी वर्गाला फायदाही झाला. पंचवार्षिक योजनांमुळे आर्थिक विकासाला देखील चालना मिळाली. मातेराव कन्नमवार यांच्या काळात कापूस एकाधिकार योजना अस्तित्वात आली होती, जी कापसाचे मूल्य आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणाऱ्या नफ्यासंदर्भात होती. मात्र सध्या ती संपुष्टात आली असली तरीही ती जेव्हा अस्तित्वात आली तेव्हा तिचा फायदा विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांना झाला असावा. त्यानंतर वसंतराव नाईक यांच्या काळातील ग्रामीण रोजगार हमी योजना, गरिबी हटाव योजना असो, शंकरराव चव्हाण कार्यालयातील भिकारी हटाव योजना असो, यामुळे त्या काळात गरिबांचे नक्कीच कल्याण झाले होते. वसंतदादा पाटलांनी झोपडपट्टी नागरी सुविधा योजना, शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा योजना आणल्या. यातून झोपडपट्टी धारक आणि शेतकऱ्यांचे भले झाले. बाबासाहेब भोसले यांची श्रमजीवी कुटुंब योजना, मच्छीमारांसाठी विमा योजना, शरद पवार यांची शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना, तेल बिया, अन्नधान्य व ऊस यांसाठीची योजना यांसारख्या योजनांमुळे शरद पवार तब्बल चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते आणि हे यश योजनांचे आहे. शरद पवार तसेच इतरही नेत्यांच्या काळात जनतेचा विचार झालेला आपल्याला दिसून येतो. यानंतरच्या योजनाही पाहिल्या तर नारायण राणेंची बळीराजा संरक्षण योजना, जिजामाता महिला आधार योजना, सुशील कुमार शिंदेची पाणी टंचाई दूर करण्यासाठीची योजना, विलासराव देशमुखांची रोजगार निर्मिती, गृहनिर्माण धोरण यामुळे जनता यांसारख्या व्यक्तींच्या मागे उभी होती. पृथ्वीराज चव्हाणांनी त्यांच्या काळात महिला आरक्षणात पन्नास टक्के पर्यंत वाढ केलेली दिसून येते. यानंतर दोन हजार एकोणीस पासूनचे राजकारण पाहिले तर तो काळ बदललेला दिसून येतो. फडणवीसांनीही जलयुक्त शिवार योजना, आदिवासींसाठी उपयुक्त योजना यांसारख्या अनेक योजना आणल्या. पण या योजनांचा फायदा जनतेला कितपत झाला आणि झाला असला तरी त्याचा निकाल मात्र निवडणुकीमध्ये दिसला का, तर नाही. आता दरवेळी तो दिसेलच अशी अपेक्षाही नाही. सुशील कुमार शिंदे दोन हजार दोन मध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांना मोफत वीज देऊ अशी घोषणा केली होती आणि दोन हजार चारच्या निवडणुका आधी शेतकऱ्यांना शून्य आकाराची बिल पाठवली. याचा मोठा प्रभाव पडला आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी काँग्रेसला निवडून दिलं होतं. निवडणूक सुशील कुमार यांच्या नेतृत्वात लढली गेली. मात्र काँग्रेसने सुशील कुमार शिंदे यांच्याऐवजी विलासराव देशमुख यांना पुन्हा संधी दिली आणि सुशील कुमार शिंदे यांना महाराष्ट्राच्या राजकारणातून निवृत्ती स्वीकारायला लावली. परंतु विलासरावांनी शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन पाळलं नाही आणि दाम दुपटीने बिल वसूल केली. आधीच कर्जबाजारी झालेले शेतकरी यामुळे अधिक त्रस्त झाले आणि त्याचा परिणाम निवडणुकांमध्येही दिसून आला. या उलट दोन हजार नऊच्या इलेक्शनमध्ये काँग्रेसने सत्तर हजार कोटी रुपयांचे शेतकऱ्यांची कर्जमाफी केली.
याचा फायदा त्यांना निवडणुकीत झाला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका आधी महायुतीने अनेक योजना आणल्या होत्या, तसेच अनेक ऐतिहासिक निर्णयही घेतले होते. उदाहरणार्थ राम मंदिर, तीनशे सत्तर कलम, पण अपेक्षित असा निकाल मात्र महायुतीला मिळू शकला नाही आणि त्यांना केंद्रात एनडीए सरकार आणावं लागलं. त्यामुळे दरवेळी योजनांचा फायदा होईलच असे नाही. आता महाराष्ट्रालाच धरून चालायचं झालं तर या वर्षीच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राने जनतेवर योजनांचा पाऊसच पाडलाय, पण भलं मोठं कर्जही करून ठेवलंय. महाराष्ट्राच्या जनतेने लोकसभेत तिची चुणूक दाखवल्यानंतर मतदारांना आकर्षित करण्यासाठी या योजना सरकारने आणल्यात. याचा खरा फायदा निवडणुकीत मात्र काहीही होणार नाहीये असे अंदाजे सत्तर टक्के जनतेचं म्हणणं आहे. याचं कारण काय ते थोडक्यात पाहूया. आता जेव्हा पूर्वीचा काळ होता तेव्हा महाराष्ट्र साक्षरतेचं प्रमाण आताच्या तुलनेत कमी होतं. आताची जनता साक्षर आणि सुज्ञ दोन्ही आहे. जनतेला देशात प्रगती हवी आणि ती प्रगती देशाचा विकास व्हावा या उद्देशाने हवी आहे. या योजनांचा विचार करायचा झालं तर या योजनांची अंमलबजावणी होईपर्यंत महिना दीड महिना कालावधी जाईल. Vidhansabha निवडणुका ऑक्टोबर मध्ये होण्याचा अंदाज दिला जातोय. त्याच्या आत जनतेला या योजनांचा फायदा मिळाला तर ठीक, नाही तर जर सरकार बदललं तर जनतेचे आशेचे किरणच मावळून जातील. हा सगळा एकंदरीत अंदाज घेता या योजनांचा फायदा यावेळी तरी महायुतीला होईल असं वाटत नाही. पण जर प्रश्न असा असेल की एकंदरीतच योजनांचा फायदा निवडणुकीदरम्यान पक्षांना होतो का, तर याचं उत्तर मात्र संमिश्र असेल. कारण सरकार आणि त्या सरकारच्या योजनांचं यश हे त्या काळातील परिस्थितीवर अवलंबून असतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? Vidhansabha निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विजयाचा झेंडा कोण फडकवणार? यावेळी योजनांचा फायदा जनतेला निवडणुकीनंतरही मिळणार का? निवडणूक ही सत्ता केंद्री न होता लोककेंद्री होणार का? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.